Happy birthday to you, happy birthday. मोठा कोण आहे, मोठा कोण आहे? चला निघूया आता. पोहोचले तर आपण पेट्या खाली गेल्या. आता जाऊया डायरेक्टली विक्रोळीमध्ये. 5 पेट्या आहेत, ते सुद्धा खाली करूया. मला आराम करायचा होता पण रुपये आराम करतोय कारण मी रात्रभर गाडी चालवली आहे. हा भाई मस्त आहे की दाराडोर पंढरपूर आहे. आणि ही आहे आताची कमाई आपली स्टार्ट 2000 रुपये 10 पेट्यांची आपण. आणि जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे बरोबर 28 तारीख आणि आपल्या गाडीला आज झालेत बरोबर 2 वर्ष पूर्ण. उद्या आपला तिसरं वर्ष लागेल, 29 तारखेला. मित्रांनो, आपण हे बघा पाठी माझ्या बरोबर आता एक्सप्रेस हायवे आहे. मी आता बरोबर रत्नागिरीतनं नॉनस्टॉप आलो आहे मुंबईमध्ये आणि आपल्या डिलेवरी आहेत घरपोच आणि मार्केटसुद्धा डिलेवरी आहे. टोटल आपल्या डिलेवरी असणार आहेत 16 डिलेवरी आपल्याला द्यायच्या आहेत आणि पेट्या आहेत आतमध्ये गाडीमध्ये बरोबर 145, कमीत कमी 2.5 ते 2.75 टन आतमध्ये माल आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्या डिलिव्हरी द्यायच्या आहेत. तुम्हाला माझा मित्र दाखवतो तुम्हाला, माझा आपल्यासोबत असणार आहे आज रुपेश गुरव. रुपेश आपल्यासोबत असणार रुपेश गुरव कंटिन्यू आपल्यावर डिलिव्हरी करणार आहे. भाऊ कसा आहे, बरंच ना, मजेत ना एकदम? हा पहिल्यांदा आलाय आपल्या डिलिव्हरी करायला आणि हा कंटिन्यू माझ्यासोबत असणार आहे आज. मित्रांनो, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया आपण या माझ्या नवलाईच्या बर्थडेच्या दिवशी. चला आता आपल्याला पुढे लागेल खारघरचा टोल आहे आणि एवढे हे जे पावते आहेत तेवढे आपल्याला डिलिव्हरी द्यायचे आज. आणि सगळ्यात पहिली डिलिव्हरी आहे बेलापूरची. तर चला मित्रांनो, आपण पहिल्या बेलापूरच्या डिलिव्हरीची आपण सुरुवात करूया. आणि टोटली आपले पेट्या आहेत बेलापूरला द्यायचे, 10 पेट्या आहेत. चला बेलापूर बरोबर. आपण आता राईट साईडला आपली बिल्डिंग आहे, ही सिडको भवन आहे आणि इथं बरोबर आपला अंतर आहे 7 मिनिटाच्या अंतरावरती. चला आपण डायरेक्ट लोकेशनला जाऊया आणि ही आपली पहिली डिलिव्हरी असणार आहे. फायनली आपण पहिल्या लोकेशनला आपण पोहोचतोय. बरोबर पोहोचलो आपण बेलापूरच्या. हे बघा, इथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. 10 पेट्या इथे आपल्याला द्यायचे आहेत या याच्यामध्ये. चला, आणि गाडी लावली इथे पार्किंगला. या अंकलचा पेट्या इथे आपल्या इथे खाली करूया. अरे खोलते.
बोलेल का? थांब एक. पेट्या बघा, पेट्या फुल लोड. थांब, पहिले हे साईडला काढ, हे दोन पेट्या साईडला काढ. ह्या पेट्या खाली गेल्या, ह्या पेट्या एक्स्ट्रा आहेत. लवकर लवकर टाक पटकन, चल. आणि ही आहे आत्ताची कमाई आपली स्टार्ट 2000 रुपये 10 पेट्यांची आपण. आणि आपला एका पेट्याचा आपला ट्रान्सपोर्ट असतो खर्च 200 रुपये. 10 पेट्याचे झाले 2000 रुपये. अजून आपल्याला भरपूर पेट्या खाली करायच्या आहेत. आम्ही दोघं जण असणार आहे आज आणि खूप दमणार आहे मला माहिती आहे, कारण मी एकटाच गाडी चालवणार आहे आणि रुपया फक्त माझ्यासाठी हेल्पला आला आहे. चला आता इथून डायरेक्ट जाऊया आपण नेरूळला. बघा रुपया बघा एकटा टाकला होता पेट्या. चला इथं निघूया डायरेक्टली. बेलापूरमध्ये आपण आता निघालोय. आता चाललोय आपण दुसरी डिलिव्हरी करायला, ती पण DY पाटीलच्या इथली नेरूळची. त्यावेळी आमच्या दोघांचा जाम घाम निघणार आहे, कारण रत्नागिरीतनं प्रवास करून नॉनस्टॉप इथे आलो आणि प्लस इथे डिलिव्हरी सुद्धा द्यायची आपल्याला. तर चला डायरेक्ट जाऊया आपण नेरूळला दुसरी डिलिव्हरी द्यायला. तिथे आपल्याला 2 पेट्या खाली करायच्या आहेत आणि त्याचा आपल्याला भाडा भेटलाय 250 रुपये एका पेटीचा. चला मग, चला नेरूळमाना निघालो 2 पेट्या देऊन, कारण जरा 15-20 मिनिटं थांबावा लागला. हे बघा लेफ्ट साईडनी पण सुद्धा रस्ता आहे मार्केटला जायला. आपण लेफ्ट साईडनी जात होतो भरपूर दिवस. आता आपण जाणार डायरेक्टली बाहेर ना. हा ठाण्या मार्गे, हा ठाणा रूट आहे. पुढे जाऊन आपल्याला एक ब्रिज लागेल, त्या ब्रिजवर आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. पुढे जायला डायरेक्टली APMC market. तिथे आपल्याला 31 पेट्या खाली करायच्या आहेत मार्केटमध्ये. त्यानंतर आपली थोडीशी अर्धी गाडी खाली होईल मार्केटमध्ये. मार्केटला तर पोचलो आहे, पण आपला हुंडेकरी बोलतोय की आतमध्ये गाडी घेऊन या. आणि जर आपण आतमध्ये गाडी घेऊन गेलो, आपले घरपोचचे पेटे आहेत ते पर पेटी आपल्याला बाहेर काढताना गाडी आपल्याला ते फाईन मारतील. पर पेटी 10 रुपये, म्हणजे आपले 100 पेटे ते घरपोचचे आहेत. तर आपण आता फोन केला हुंडेकरूला, बघ आपला मार्केट आहे. पहिल्यांदा आलो एवढा लेट आतमध्ये मार्केटमध्ये आणि 100% मला घरपोचच्या पेटीची मला फाईन भरावा लागणार आता मार्केटमध्ये. तर आपल्या फक्त मार्केटमध्ये फक्त 31 पेट्या उतरवायच्या आहेत.
आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे आज आहे शिवजयंती आणि आपल्या मार्केटमध्ये सुद्धा आपल्या शिवजयंती असणार, ते सुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहे. तर त्याच्यामुळे जेवढी आपली गर्दी आहे आतमध्ये जायला, तर बघूया जेवढ्या जास्त आतमध्ये जाऊया आणि पहिली गाडी पार्किंग करूया, नंतर मग गाडी खाली करायला लावूया हुंडेकरूला. शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
चला गाडी खाली करून घ्या, बघा खाली करायची घ्या. चला फायनली आपली इथली गाडी खाली झाली मार्केटमधली. आता जाऊया डायरेक्टली घरपोचला. चला चला मित्रांनो, आपण आता निघालो मार्केटमधनं, आपल्या जायचं घनसोलीला. मार्केटमध्ये आपल्या वाशी मार्केटमध्ये एवढा जल्लोष होता ना, आणि आज आहे शिवजयंती, तिथीप्रमाणे शिवजयंती आहे मित्रांनो. एकच दिवस नाही झाली पाहिजे शिवजयंती, 365 दिवस आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती झाली पाहिजे. आणि आज एवढा बरा वाटला की आज माझ्या गाडीचा सुद्धा वाढदिवस आणि छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा शिवजयंती आहे. खूपच भारी वाटला. लवकर जाऊया, 3 किलोमीटर फक्त आहे आपल्या लोकेशन आहे वाशीमधनं घनसोली. चला चला भाऊ, घनसोली घनसोली घनसोली. चला लोकेशनला पोहोचलो आपण. पाणीला पण गाडी खाली करून घ्या. 5 पेट्या. पार्टी फोन उचलत नाही, घरपोचला हाच टेन्शन असतो. पार्टी फोन उचलत नाही कधी कधी, कधी कधी पार्टी एवढी सतवते की आम्हाला घरीच आणून द्या. पेटीची तर फक्त 200-250 रुपये फक्त आपल्याला भेटतात, पण त्यांचा जो रुबाब असतो की आम्हाला घरीच आणून द्या, तर त्याच्यामुळे एवढी हालत खराब होते ना. घनसोलीला पोचलो मी बरोबर आपल्या त्याच लोकेशन त्यांनी आपल्याला लोकेशन पाठवलेला, त्या लोकेशन पोचलो आहे. बघूया 2 मिनिटात लगेच खाली करून पटकन आपल्याला निघायचं आपल्याला पवईला. अजून आपल्याला कमीत कमी पण 3 डिलिव्हरी दिले, ही चौथी, म्हणजे 12 डिलिव्हरी बाकी आहे. म्हणजे आपल्याला द्यायची डिलिव्हरी 5 पेट्यांची जुही सेरेनिटी. चला या बिल्डिंगमध्ये आपली गाडी 5 पेट्या खाली झाल्या, तर आपण निघूया. मस्त फ्रेश बी झालो, तर बरा वाटला, कारण वॉशरूम वगैरे होता इथे, असं वाटलं की आंघोळच झाली असं वाटला. तर चला आपण डायरेक्ट जाऊया आता पहिला पवईला, कारण ते बोलत होते की जरा वरती घरपोच आम्हाला दे डिलिव्हरी. तुम्ही बोला आम्ही ती देऊ शकत नाही, कारण फक्त आम्हाला जिथपर्यंत गाडी जाते तिथपर्यंतच आम्ही डिलिव्हरी देऊ शकतो. चला मग आपण डायरेक्ट जाऊया आता पवईला, कारण इथनं आपल्याला हा रूट आपला असा असणार, घनसोलीवरनं आपण बाहेर पडू, एरोली मार्गे बाहेर पडू डायरेक्टली पवई. चला मग पाच पाच जरा मस्त लवकर डिलिव्हरी द्या, कारण आंबे भरपूर पेट्या पिकलेले आहेत, तर त्याच्यामुळे लवकर आपल्याला खाली करायची गाडी. चला ऐरोली क्रॉस करून घेतला. आता आपण आलो आहोत बरोबर ईस्टर्न एक्सप्रेस हायवे. आता इथून आपण डायरेक्ट लेफ्ट घेऊया आणि जाऊया पवईमध्ये. सगळ्यात मोठी डिलिव्हरी आहे ती 20 पेट्यांची. तिथे आपल्याला खाली करूया गाडी. गाडी खाली करायला एवढी मजा येते ना, कारण डिलिव्हरी सुद्धा फास्ट होते. चला मग फायनली आपण पवईच्या लोकेशनला पोहोचलोय. इथेच कुठेतरी आपल्याला पेट्या खाली करायच्या आहेत. सगळ्या पेट्या खाली करायला लागते बाबा, काय करणार. पुढचं आयुष्य चांगलं पाहिजे आहे तर मग आता मेहनत केली पाहिजे, नाहीतर म्हातारपणी कोण विचारणार नाही. लक्ष्मी माझ्या दोघी आहेत, त्या तरी आम्हाला चांगलं विचारतील, बरोबर ना? चला देवा काळजी, देवा काळजी. चला निघूया आता. पवईतले तर आपण पेट्या खाली गेल्या. आता जाऊया डायरेक्टली विक्रोळीमध्ये. 5 पेट्या आहेत, ते सुद्धा खाली करूया. अरे एवढी भूक लागली ना मरणाची, रुपये सुद्धा उपाशी आहे. चला निघूया डायरेक्टली आपल्या लोकेशनला. चला पवईची डिलिव्हरी देऊन निघालो, आता चाललोय डायरेक्टली विक्रोलीला. विक्रोली सुद्धा आपले 5 पेट्या द्यायचे आहेत आणि माझ्या माणसाला लागली तर भूक, त्याचा आता अंग जरा थरथरायला लागलाय. हा बघा हा माणसाला भाऊ भूक लागली नक्की?
मग भूक लागलाय.
काय खाणार काय?
काय हवे काहीतरी जेवूया.
काय veg non veg?
Veg.
Veg non veg बोला तुला, तुला ना जाम मारला असता. तर आज गुरुवार आहे, आपल्या स्वामींचा वार आहे आणि ॲक्च्युली काल रात्री खड्ड्यामध्ये आपलून जरा माझे स्वामी जरा पडले, जरा पाय आतमध्ये ठेवला कॅबिनमध्ये. नंतर जरा गाडी थांबणार नाही, मी जरा लावेल तिकडे व्यवस्थित. चला आपण विक्रोलीला पेटी देऊया. चला विक्रोळी, विक्रोली बरोबर विक्रोळीला पोहोचलो आहे, कारण गाडी आता पाहावं लागते मला, कारण वेस्टर्नला तर नंतरला एवढी गर्दी होईल ना, विषयच नाही. हे बघा इथे आपल्याला गाडी खाली करायची आहे, 5 पेट्या. विक्रोळीच्या 10 पेट्या खाली करून घेऊया पटकन.
पेट्या खाली करू आपण निघालो विक्रोळीमधनं आणि आता आपण चाललोय पवईच्या रोडनी बोरिवलीमध्ये. तर फायनली आपण पडलो आता बाहेर वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला, ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरनं. आता समोर ब्रिज दिसतोय, हा लेफ्ट मारला तर डायरेक्ट जाईल दादरला आणि हा राईट मारला बोरिवली. पहिला खाली करूया, नंतर जायचं आपल्याला कांदिवलीला. पण अजून काय खूप जाम लागली आहे. रुपयासुद्धा आराम करतोय, कारण आला मला आराम करायचा होता पण रुपया आराम करतोय, कारण मी रात्रभर गाडी चालली आहे. हा भाई मस्त आहे की डायरेक्टर पंढरपूर, ए डायरेक्टर पंढरपूर, अरे क्या बैठुआ सोते रहता है तू यार, हमारा को नींद मिलेगा की नहीं. चला मग बोरिवली जायच्या अगोदर काहीतरी खाऊन घेऊया, खूप भूक लागली आहे. बिचारायला यायला तर जास्त भूक लागली आहे. औषध ह्याला गोळ्यासुद्धा घ्यायच्यात. चला पटकन बाहेर पडूया, खाऊन घेऊया. बोरिवली बोरिवली खूप ट्रॅफिक मधनं आता निघून परफेक्ट आता बोरिवलीला पोहोचलोय. डिलिव्हरी झालेली आहे 5 मिनिटांची. चल लवकर बंद कर आता पटकन जाऊया आता कांदिवलीला. लॉक केला तू कांदिवली आपली. अन्न तर अजून काय भेटलं नाही, जेवण भेटलं पाहिजे पहिलं जेवण, मग जरा काहीतरी वाटेल जेवलं असा. फायनली आपण लोकेशनला आता पोहोचतोय आणि आपल्याला भेटायला येतोय आपला सबस्क्रायबर भाऊ किरण मराठे. मला बोलला दादा तुला भेटायचं, मला माहिती आहे तू कांदिवलीला आलायस. चला आपण डिलिव्हरी सुद्धा देऊया आणि आपण आपल्या भावाला सुद्धा भेटूया किरणला. चला गोवर्धन सोसायटी कांदिवली. आपण पेटीसुद्धा आपण खाली गेले. 11 बॉक्स होते, पेट्या होत्या, 6 खाली गेल्या, बंद केली. चला अजून एक डिलिव्हरी आहे कांदिवलीची, ती सुद्धा देऊया. इथून बरोबर 1.5 किलोमीटरवरतीच आहे. चला लवकर, जरा कधी जेवायचं तर आता तर बघूयाच. माझ्या भावाला जरा उपाशी येऊन ना मला कसं तरी वाटतंय, कारण चला इथून निघा पहिला, पेमेंट तर आलेलं आहे. चलो चला या लोकेशनमधून आता निघूया आपण, जाऊया पुढच्या लोकेशनमध्ये.
तर मित्रांनो, आपली पहिली डिलिव्हरी आपण कंप्लीट केली आहे कांदिवलीतली. आता दुसऱ्या डिलिव्हरीला आपण जात होतो, तितकं आपले सबस्क्रायबर बंधू म्हणजे आपले भावंड भेटलेले आहेत आणि आपल्या गाडीचा 2 वर्ष कंप्लीट झाले आहेत आणि त्यांचीसुद्धा त्यांनी आपल्याला केकवर आणलेले आहेत. हे बघा, तुम्हाला केकवर दाखवतो. हे त्यांनी आपल्यासाठी गिफ्ट आणले आहे आणि हे आपले बंधू आहेत. किरण, कसं भाऊ, बरं ना? दादा, तुझं नाव? मंगेश. तुझा? मनोज. तिघे पण एकदम ओके ना? आणि आपल्या व्हिडिओ कसे असतात बघितला व्हिडिओ वगैरे रावस ना? मित्रांनो, यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या आशीर्वादाने आपण जरा केक कटिंग करून घेऊया. आपल्या गाडीचा 2 वर्ष कंप्लीट झालेत. चला. Happy birthday to you, happy birthday to you. पूर्ण पूर्ण का? Thank you so much हा भावानो.
केडी आहे भाई.
हो, तू त्याची तो ब्लॉगिंग करतो तो. Thank you, thank you so much. तुमचा सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो.
तिचा बर्थडे तिला तर ते.
अजून कांदिवलीमध्येच आहे. बर्थडे सेलिब्रेट झाला, खूप मजा आली. फॅमिली मेंबर भेटले, त्यांनी सुद्धा आपला बर्थडेसाठी केक आणला. Thank you so much किरण दादा. आणि आपले मित्रपरिवार 2 वर्ष पूर्ण आलेले आहेत. तिसरा वर्ष उद्यापासून चालू होणार आहे. चला, आपण आता डायरेक्ट जाऊया पहिला गोरेगावला, कारण एवढा ट्रॅफिक मरणाचा लागला ना प्रमाणाच्या बाहेर. बाबा, तू कधी येशील का परत मुंबईला? नाही ना? एवढा ट्रॅफिक बघून एवढा आता घाबरलाय, बोलतो मी मुंबईला येणार नाही. पैसे असतील तर अजिबात नाही. आपला गाव बरं ना, सुखी संसार.
हा बरं. ठीक आहे.
हा, ऍक्च्युली बरोबरच आहे. गाववाल्यांना गाव आवडणार, मुंबईवाल्यांना आमची मुंबई आवडणार. चला मित्रांनो, जाऊया पहिला गोरेगावला, कारण तो बिचारा दादा कधी असं वाट बघतोय आपली, कारण इथेच आपल्याला 2-2.5 तास गेलेत कांदिवलीमध्ये. आपले किरण दादा वगैरे भेटले, बर्थडे वगैरे केलेला. वा वा वा, thank you, thank you so much, thank you so much. Goregaon, Dubai Goregaon, Dubai Goregaon. <laughs> असे बिल्डिंग झालेत ना की असं वाटते खरंच दुबईला आलोय. हा लेफ्ट साईडला आहे तो मॉल आहे, ओबेरॉय मॉल. जोगेश्वरीची आपण डिलिव्हरी करतोय 6 पेट्यांची.
इसके बाद तू निकलेगी, फिर आलिया निकलेगी. चलो.
जोगेश्वरी. किती? 6 आहेत ना? 6 आहेत. ठीक आहे. 1, 2, 3, तिसरी. एवढेच राहिला आता माल. आणि बँड्राचे आणि दादरचे हे खाली गेलेले आहेत सगळे. चला निघूया आता इथनं डायरेक्टली अंधेरीला. चला डायरेक्ट बांद्रा. 2 डिलिव्हरी करूया बँड्रामध्ये पटकन. बरं वाजले 8:30. बांद्रा बरोबर बँड्राला पोहोचलोय. आणि या राईट साईडला बांद्रा तलाव. आपल्याला जायचं अजून 1 किलोमीटर स्टेशनच्या दिशेला. फायनल आलोय मी इथे आपल्या लोकेशनला. ही बिल्डिंग आहे. चला, आणि ते आहे स्टेशन, बांद्रा स्टेशन. अरे झाला की नाही बाबू? हां, हा दिवस घालूया का आजचं पण? हां, आजचं पण घालूया?
आजचा पण जाऊया.
नको रे बाबा, माझी लेकरं वाट बघतायत घरी, पोरं वाट बघतायत, कारण 5 दिवसांनी मी घरी जाणार आहे. चला मग जाऊया लवकर, खाली करूया. बघा, पेटी खाली करायला घेतली आहे, फक्त 6 पेट्या राहिल्यात. किती येते या? हां, 6 आहेत आतमध्ये.
6 झाल्या.
हां नक्की?
1, 2, 3, 4, 5.
हां
1.
चला फायनली आपण प्रभादेवीला पोहोचलो आणि आपली शेवटची डिलिव्हरी आपल्या या ममता बिल्डिंगमध्ये द्यायची आहे. ममता ए. ताकद आहे काय? हां, शेवटची पेटी ताकद आहे का? अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप. चला शेवटची डिलिव्हरी देऊन टाकूया आपल्या ममता बिल्डिंगमध्ये. तर मित्रांनो फायनली आपली गाडी खाली झाली, कारण एवढा त्रास झाला ना या जर्नीमध्ये आणि या ब्लॉगमध्ये, कारण कंटिन्यू गाडी खाली करतो आणि रनिंगसुद्धा करत होतो, कारण रुपयासुद्धा माझ्या हेल्पला होता. पण गाडी मी रत्नागिरीतनं <clears throat> मुंबईमध्ये येऊनसुद्धा मी लोकल करत होतो. 24 तास रनिंग झाली माझी गाडी चालवून. मी पहिल्यांदा अशी गाडी चालवली आहे, कारण एवढी लोकल करणं खायची गोष्ट नाही. <clears throat> त्याच्यामध्ये पेटीसुद्धा उतरवून देणं आणि एक एक पेटी आपल्याला व्यवस्थित नावाप्रमाणे द्यायला लागते, आणि जर एक चुकली पेटी तर मग झाला कल्याण. तर मग काय ट्रान्सपोर्टची पण शिवाय आहे, म्हणजे माझा भावच आहे ट्रान्सपोर्टर. खूप मजा आली हा ब्लॉग करायला. <clears throat> आणि एवढा कष्ट आहे या ड्रायव्हिंगच्या. <clears throat> तर मित्रांनो, फायनली आपली गाडी खाली झाली. आपण सकाळी ब्लॉग स्टार्ट केलेला पनवेलमधनं आणि आता आपण वाजले तर बरोबर 11:30 वाजलेत. कंटिन्यू आपण 14 तास मुंबईमध्ये आपण गाडी चालवली, कारण रुपयाला आपण हेल्पला घेतलेला रत्नागिरीत आणि रत्नागिरीत आपण निघालेलो रात्री आणि सकाळी बरोबर पनवेलमध्ये पोहोचलो आणि पनवेलमधनं आपण हा ब्लॉग स्टार्ट केलेला. खूप मजा आली कारण हा घरपोचचा माझा ब्लॉग होता, कारण घरपोचच्या याच्यामध्ये अजून भरपूर काही गोष्टी आहेत त्या जो आपल्या बरोबर घडले नाहीत. कारण घरपोचच्या याच्यामध्ये काही जे कस्टमर आहेत ते सुद्धा आपल्याला आपल्यावर व्यवस्थित वागत नाहीत, म्हणजे काही ना काहीतरी वेळ उलट बोलतात वगैरे, पण ते ह्याच्यामध्ये यावेळी आपल्याला काय घडलं नाही. <clears throat> आणि एवढा त्रास मी पहिल्यांदा मला झाला, कारण 14 तास म्हणून यासाठी मी डबल ड्रायव्हर बघतोय पण मला भेटत नाही, कारण जरा डबल ड्रायव्हर कसा, आपण रत्नागिरीतनं जर मुंबईत आलो गाडी घेऊन दुसरा ड्रायव्हर बसू शकतो. आणि आपल्या यावेळी कलेक्शन झालं आहे बरोबर 19,000 रुपये, कारण एवढी मेहनत होती प्रमाणाच्या बाहेर. मी स्वतः असा खांदा माझा लाल झाला आहे, एवढ्या पेट्या उचलत होतो, कारण 145 पेट्या होत्या आणि आपली डिलिव्हरी होती पनवेलपासून ते बोरिवलीपर्यंत. बोरिवलीवरनं आपल्याला जायचं होता परत मुंबईमध्ये वेस्टर्नमध्ये प्लस दादरमध्ये, आणि दादरमध्ये आपण ममता बिल्डिंगमध्ये आपण शेवटचे बॉक्स आपण दिले आणि तिथे आपण हा ब्लॉग आपण तिथे थांबवला, कारण <clears throat> एवढा अंग दुखत होतं ना, एवढा अंग दुखत होतं खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर. मित्रांनो, असा होता आपला ब्लॉग. फक्त आपल्याला डिझेल लागला आपल्या मुंबईच्या लोकलमध्ये फक्त 2,500 रुपयाचा डिझेल लागलेला, कारण ऑलरेडी मी टाकून आणलो पनवेलच्या बाहेर. टोल तर तुम्हाला माहितीच आहे, 2 टोल लागलेत आपल्याला. टोल एक म्हणजे आपल्याला लागला एरोलीचा, दुसरा लागला आपल्याला दहिसरचा. जास्त काय आपल्याला एवढा काय खर्च आला नाही, फक्त एवढीच आहे की आपली मेहनत जास्त गेली आणि मेहनतीचं फळ तुम्हाला माहिती आहे चांगलाच असतो, म्हणून आपल्याला भेटले 19,000 रुपये या ट्रिपचे. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माझी व्हिडिओ? व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त फॉलो नक्की करा. चला आपण भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तो बाय बाय. आणि खूप दमलो आहे ना, चला बाय बाय.